सांगा यांचं कसं पटन, अहो सांगा यांचं कसं पटन. नवरा रोज पितो दारू, बायको खाते मटन. नवरा रोज पितो दारू, बायको खाते मटन. सांगा यांचं कसं पटन, अहो सांगा यांचं कसं पटन. नवरा रोज पितो दारू, बायको खाते मटन. नवरा रोज पितो दारू, बायको खाते मटन. बायको म्हणते नवऱ्याला रोज चारशाची पिता. बायको म्हणते नवऱ्याला रोज चारशाची पिता. मटण आणण्यासाठी मग का वाकड तोंड करता? मटण आणण्यासाठी मग का वाकड तोंड करता? शर्टाला धरून ओढते.